नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी तुम्हाला सतत वेगळे विषय दाखवतोय. ग्रामीण भागामध्ये काय चाललंय, ग्रामीण भागामध्ये नागरिकांना काय समस्या येतात, नागरिकांच्या काय अडचणी असतात आणि नागरिकांना काय कसं त्याला फेस करावं लागतं. आता मी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे. इथं एक आता सध्या एक इथं आमरण उपोषण सुरू आहे. आता नेमकं उपोषणामध्ये काय मागण्या आहेत आणि उपोषणाचा खूप मोठा विषय आहे. तुम्ही जर ऐकलं तर तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल. एका ग्रामपंचायतचा कर्मचारी आहे आणि त्या कर्मचाऱ्यावर 354चा गुन्हा दाखल केला आहे आणि कामावर पण काढून टाकले. त्याच्यामुळे त्यांचं कुटुंब जे आहे त्या कुटुंबावर आता सध्या उपासमारीची वेळ आहे आणि त्यांनी आता लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथं उपोषण सुरू केलेलं आहे. आपल्यासोबत पीडित आहेत. काय नाव काय तुमचं?
श्रीपाल निळकंठ कांबळे.
बरं, आता इथं तुम्ही उपोषण सुरू केलेलं आहे. नेमकं काय प्रकरण घडलं आहे, तुमचं गाव काय आहे, तुम्ही किती दिवसापासून तिथं कामाला होते, काय नेमकं थोडं माहिती द्या मग. म्हणजे
सर, 5 वर्षापासून मी ग्रामपंचायत.
तुमचं नाव काय पूर्ण?
कांबळे श्रीपाल निळकंठ, बाणेगाव.
बरं, गाव कोणतं आहे?
बाणेगाव, तालुका औसा, जिल्हा लातूर.
बरं, तालुका जिल्हा?
सर, मी 5 वर्षापासून ग्रामपंचायत शिपाई म्हणून काम करतोय.
बरं, मग पुढं
आता माझ्यावर ही पाया रचून मला कामावून काढण्यासाठी माझ्यावर खोटा आरोप लावला, 354 गुन्हा दाखल केलेला आहे.
कोणी केला? 354 आणि तुमच्या ग्रामपंचायतच्या कामाचा काय संबंध आहे?
काय संबंध नाही सर.
मग कसं काय दाखल केलं?
मला फसवण्यासाठी गुन्हा गावातील सरपंच, उपसरपंच आणि 2-3 सदस्य पुढारी लोक होते, त्यांनी दाखल केला.
कोणी दाखल केलं ते?
त्या गुन्ह्यात काहीच आपलं नसताना ते खोटा गुन्हा माझ्यावर दाखल केलेला
मग आता इथं उपोषण सुरू केलं तुम्ही, कितवा दिवस आहे?
आहे. पहिला दिवस आहे.
बरं, किती दिवस, काय मागण्या, काय प्रमुख मागण्या काय आहेत तुमच्या आता त्याच्यावर?
मागणं काय, मला न्याय मिळवून द्यावा फास.
कोण कोण बसले उपोषणाला आता?
मी आहे, माझा भाऊ आहे, वडील आणि सदस्य आहेत माझे.
मग कुटुंब तुमचं सर्व आलं या ठिकाणी.
हां, कुटुंब आहे.
मागण्या काय आहेत तुमच्या प्रमुख?
प्रमुख मागण्या काय, माझ्या कामावर घ्यावं मला आणि न्याय मिळवून द्यावा मला.
कधी काढले का म्हणून तुम्हाला?
कामावून अजून तसं आश्वासन दिले नाही त्यांनी, फक्त बोलवत नाहीत, काय नाही, काढण्या हे धमकी देतात, गावात बैठक लावतात,
काय म्हणून बैठक लावतात?
ग्रामसभा घेऊन ह्याला काढून टाकायचं, असं करताय करायचं.
मग तुम्ही वरिष्ठाकडे तक्रार वगैरे काय केली कधी अगोदर?
नाही सर, एक खोटा गुन्हा मला आधी काढायचा होता ना माझ्यावर.
मग कुठल्या पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलं आहे नेमकं काय?
Killari police station, Killari police station हे 28 तारखेला केलेला.
कधी दाखल केलं आहे ते? तुमच्यावर खोटा म्हणजे नेमकं काय काय प्रकरण काय ते?
प्रकरण छेडछाड, महिलेशी छेडछाड केली असा गुन्हा लावलेला आहे.
मग पुढं काय झालं मग?
काय FIR करून मला ते आता तू कुणाच्या घरी जाऊ शकत नाहीस, तू ह्या कामाच्या लायकीचा नाहीस असं बोलतात.
म्हणजे तुमच्यावर असा गावातला ठपका ठेवत तुम्हाला टाळतात ते, असं आहे ना विषय?
हां हां
तुम्हाला आदेश वगैरे काय लेखी तुम्ही? बरं, तुमचा पगार जो आहे तुम्हाला ग्रामपंचायत पगार किती देत होती?
हां 10,500
कोण देत होतं पैसे ते?
ते अकाउंटलाच येत होते सर.
कोण अकाउंट कुठं काढलं होतं तुम्ही सुरुवातीला?
किल्लारीचं आहे अकाउंट.
कोणी काढायला लावलं होतं तुम्हाला?
पंचायत समितीमधून सगळं ते अप्रोल केलेलं आहे तिथं.
मग तुम्हाला पंचायत समितीमधून काय पत्र वगैरे आलं आहे का कामावरून काढून टाकलं म्हणून?
नाही नाही, काय सर, माझ्यावर एक खोटा गुन्हा लादलेला आहे ना, ते गुन्हा काढण्यासाठी उपोषण केलेलं आहे.
मग तुम्ही उपोषण कसं काय चालू केलं? मग तुम्हाला कामावरून काढण्यासाठी नाही का हे प्रकरण?
कामावून काढण्यासाठीच पाया रचलेला आहे की सर.
मग षडयंत्र आहे ते का तुम्हाला कामालाच येऊ नका असं म्हणतात ते?
हां, बोलवत नाहीत कामाला.
काय म्हणतात? बोलवतच नाहीत.
हां,
बरं, तुम्ही कधी ग्रामपंचायतमध्ये गेल्यावर तुम्हाला काय बोललं जातं तिथं? काय म्हणतात नेमकं? ग्रामसेवक काय म्हणतात, सरपंच काय म्हणतात?
आता बोलवतच नाहीत, तिकडे येऊच देत नाहीत. चावी वगैरे घेतली माझ्याकडून, सगळं साहित्य माझ्याकडे जेवढं होतं तेवढं साहित्य घेऊन गेल्यात.
कोणी घेऊन गेलं ते?
सरपंच, उपसरपंच घेऊन गेले ते साहित्य.
किती दिवस उपोषण करणार आहे तुम्ही आता?
जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत उपोषण.
बघा प्रकरण काय आहे. आता लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू आहे. ग्रामपंचायत कार्यालयामध्ये काम करणारा कर्मचारी, त्याच्यावर खोटे नाटे गुन्हे गावात दाखल करून षडयंत्र रचून त्याच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आणण्यासाठी हे षडयंत्र केलं आणि 354चा गुन्हासुद्धा दाखल केला या कर्मचाऱ्यावर. आता यांच्याकडच्या चाव्या पण घेतल्यात. नेमकं याच्या मागचा उद्देश काय आहे हे आपल्याला नक्कीच यांच्या सांगण्यावरून समजतंय. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, लातूर.